घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जानकी आणि ऋषिकेश यांची जानकी एंटरप्रायझेस कंपनी सुरू झालेली असते आणि शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या वावरामध्येच या कंपनीची सुरुवात होते. जानकीला आणि ऋषिकेशला खूप मोठं टेंडर मिळाल्यामुळे जोरासोरात काम चालू असतं. पण त्याच वेळेला ओवी रडत रडत घरी येते आणि ओवी सांगायला लागते, आई मी ना ज्या वेळेला आशीर्वाद बंगल्यावरती पेढे द्यायला गेले त्यावेळेला मला माहीत नव्हतं की असं काही घडेल. मी आजीच्या हातावरती पेढा ठेवला, आजीने तो पेढा खूप आनंदाने घेतला. पण त्यावेळेला ऐश्वर्या आंटी तिकडे आली आणि ऐश्वर्या आंटी म्हणायला लागली, हा पेढा हा पेढा सुमित्रा एंटरप्रायझेसच्या रस्त्यावरती आणणारा पेढा आहे आणि तो पेढा तुम्ही या सगळ्यामध्ये घेणार का? यावरती चिडलेला सारंग आता सुमित्राच्या हातामधून तो पेढा काढून खाली टाकून देतो. ओवीला बिचारीला काय बोलावं काय बोलू नये या गोष्टी काहीच कळत नसतात. असं आपल्यासोबत काही होईल याची ओवीला का अजिबात शंका नसते. त्यावरती ती म्हणते, सारंग काका मला जर का माहिती असतं की मी पेढा घेऊन येण्यामुळे तुला इतका त्रास होईल तर मी नक्कीच पेढा घेऊन आलेच नसते. असं म्हटल्यावरती सारंग अजूनच चिडतो आणि खबरदार ओवी, निघ तू आत्ताच्या आत्ता इथून असं म्हणत ओवीला जवळजवळ हकलून देतो. ही गोष्ट जानकीला ओवी सांगत असते आणि जानकी ओवीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. पण तेवढ्यातच तिकडे ऋषिकेश येतो. ऋषिकेशने सगळं ऐकलेलं असतं आणि आता ऋषिकेशच्या पायाखालची जमीन हादरते. चिडलेला ऋषिकेश आता इकडे सारंगला जाब विचारायला निघतो. तोपर्यंत आता मात्र जानकी सांगायला लागते, ऋषिकेश प्लीज ऋषिकेश असं काही करू नका की ज्याच्यामुळे या सगळ्यामध्ये आपल्याला त्रास होईल. असं म्हटल्यावरती ऋषिकेश तरीसुद्धा चिडतो आणि ते दार बंद करून तिकडून जायला निघतो. त्यावेळेला जानकी आतून ओरडत असते, पण ऋषिकेश काहीच ऐकत नाही. तो तिकडून निघतो. ऋषिकेशला असं चिडचिड करत गेलेलं बघून जानकीला खूपच टेन्शन येतं आणि जानकी या सगळ्यामध्ये देवाकडे प्रार्थना करायला लागते, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये उगाचच त्रास करून यांना घेऊ नको दे. तोपर्यंत आता सारंग घरी बसलेला असताना इकडे जोराजोरात तावा तावाने ऋषिकेश येतो. ऋषिकेश येतो आणि आता तो सारंगला जाब विचारायला लागतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये या घरातून हकलून द्यायची? त्या दिवशी तुला सांगितलं होतं की माझ्या मुलीच्या आणि माझ्या बायकोच्या वाटेला जर का तू गेलास तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत चिडलेला ऋषिकेश सारंगला जाब विचारतो.
आणि सारंग हादरतो. सारंग सांगायला लागतो, हे बघ दादा, तू माझ्यावरती आरेरावी करू नकोस. तुझी मुलगी या घरामध्ये येऊन आता मला का बरं पेढा देत होती? मी हरल्याचं मला दाखवण्याचा प्रयत्न करत होती का ती? यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ, तिला हे करायची काही गरज नाही आहे. ती तिच्या आजीला पेढा द्यायला आली होती ना, तुला पेढा द्यायला थोडी आली होती. यावरती मग ओवी सांगायला लागते, हो, मी आजीला पेढा द्यायला आले तरीसुद्धा काकांनी मला या घरातून हकलून दिलं. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, बरोबर बोलते ओवी, ती मला पेढा द्यायला आली होती. तुम्हाला या सगळ्यामध्ये तिचा पेढा हिसकावून तिला इथून हकलून लावायची काहीही गरज नव्हती. ओवी माझ्यासाठी आली होती आणि तुम्हाला हा अधिकार दिला तरी कोणी? असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश चिड आणि ऋषिकेश सांगायला लागतो, बास झालं, खबरदार आता या सगळ्यामध्ये. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, काहीही झालं तरी आता आता तुला सारंग मी सोडणार नाहीये. असं म्हणत ऋषिकेश त्याच्या एक थाडकन थोबाडीत देतो आणि तो ऐश्वर्याला सांगतो, तू तू या सगळ्यामध्ये टेंडरची फाईल पळवण्याचा प्रयत्न केलास ना, माझ्याकडे तुझ्या विरोधात खूप मोठे पुरावे आहेत. आता तुला मी सोडणार नाहीये. या सगळ्यामध्ये तुझे भांड फोडायला तू माझ्या घरात येऊन चोरी केलीस हे माझ्याकडे पुरेसे पुरावे आहेत. सारंग, अजूनही तुला जर का हिंमत नसेल ना तिला विचारायची तर मी तुला सांगतो. शर्वरीला बिझनेससाठी काही पैसे हवे होते आणि त्या पैशासाठी शर्वरी घरी आली होती. आईने तिला पैसे देण्याचं नाकारलं. त्यावेळेला शर्वरीला हिने आमिष दिलं की मी तुला तीस पस्तीस लाख रुपये देईन. या तीस पस्तीस लाखाचं आमिष देऊन हिने शर्वरीला भुलवलं आणि शर्वरीला या सगळ्यामध्ये आता आपल्या साईटला फितवत तिने तिने पूर्णपणे गेम केला. गेम करत तिने या सगळ्यामध्ये शर्वरीला सांगितलं की जाऊन टेंडरची फाईल चोर आणि माझ्याकडे याचे पुरावे आहेत. असं म्हणत ऋषिकेशने आता या सगळ्यामध्ये सु ऐश्वर्याला अडकवलेलं असतं. आता इकडे सुमित्रा शर्वरीला भेटायला बोलवते. हे सगळं ऐकल्यावरती ती शर्वरीला म्हणते, काय गं, तू जाऊन जानकी ऋषिकेशच्या याच्यामध्ये चोरी केलीस का? शर्वरी म्हणते, खरं सांगू का आई, तर चोरी करण्याचा माझा हेतू नव्हता, पण मला पैशाची गरज होती, त्यासाठी मी हे सगळं केलं. पण या सगळ्याचा मला खूप गिल्ट आहे. मी जे काही केलं ना ते सगळं मी चुकून केलं आहे आणि आता मी जानकी वहिनीला त्याच्यामध्ये मदतसुद्धा केली. मी तिला सगळं जाऊन सांगितलं की मी तुझं टेंडर चोरलं होतं आणि ते टेंडर भरून ऐश्वर्याने दोन रुपये कमीने टेंडर भरलं आणि ते मिळवण्याचा प्रयत्न केला. पण तुला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये जानकी वहिनीने पूर्णपणे पूर्णपणे मला माफ केलं आणि ते टेंडरसुद्धा मिळवलं.
सुमित्रा म्हणते, पण ही ऐश्वर्या इतकी कारस्थानी आहे आणि तू त्या कारस्थानामध्ये भुललीस तरी कशी? शर्वरी म्हणते, हो, पण आता या सगळ्याची मी भरपाई करणार आहे. ऐश्वर्याने मला तर फसवलं, पण दादा वहिनीला अडकवण्यासाठी जो काही मोठा डाव केलाय ना, तो मोठा डाव आता मी पूर्णपणे उधळून लावणार, कारण मी माफीचे साक्षीदार बनत पोलिसांना साक्ष देणार आहे की मला चोरी करण्यासाठी हिने ब्लॅकमेल केलं आणि हिने ऋषिकेश दादाच्या घरात चोरी केली. यावरती सुमित्रा सांगते, शरू तू सगळं विचार करून करतेस ना? ऐश्वर्या आणि आता सारंग, सारंगला ह्या गोष्टी माहिती आहेत का? शर्वरी म्हणते, नाही आई, मला नाही माहिती आणि मला जाणून पण घ्यायचं नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा आता मला या गोष्टीचा खूप राग आलेला आहे आणि मी हे काहीही झालं तरी करणार. असं म्हटल्यावरती सुमित्रा म्हणते, ठीक आहे, तुला ऋषिकेशची मदत करायची आहे तर तू करू शकतेस. त्यानंतर ऋषिकेश घरी येतो. जानकीला समजतं की शर्वरी पोलिसात जाऊन ऐश्वर्या आणि सारंगच्या विरोधात साक्ष देणार आहे. त्यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, मला काय वाटतं ऋषिकेश, तुम्ही या सगळ्यामध्ये सर्वंसवरती ही मोठी जबाबदारी तर सोपवली, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही तुम्ही ह्या सगळ्यामध्ये शर्वंसंना घेऊन जर का आपल्या घराच्या विरोधात जात असाल तर मला हे पटत नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, तुला मी विचारलं नाही, माझा निर्णय झालेला आहे. असं म्हणत ऋषिकेशने जानकीला फटकारलेलं असतं आणि फटकारून या सगळ्यामध्ये ऋषिकेश आता मात्र त्याचंच म्हणणं खरं करणार असतो. इकडे सारंगच्या ऑफिसमध्ये पोलिसांना घेऊन ऋषिकेश येतो. ऋषिकेश सांगायला लागतो, यांनी यांनी माझ्या घरामधून चोरून घुसून टेंडर चोरलेला आहे. यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, नाही नाही, हा खोटं बोलतोय, हा या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न करतोय. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात पोलीस, हे बघा आमच्याकडे पुरावा आहे. सारंग म्हणतो, पुरावा? कसला पुरावा? त्यावरती पोलीस सांगायला लागतात, तुमचीच बहीण शर्वरी शर्वरी हिने सांगितलेलं आहे की तुम्ही तिला पैसे द्यायचं आमिष दाखवलं आणि यांच्या घरून टेंडर चोरायला भाग पाडलं, तिला तुम्ही ब्लॅकमेल केलं. यावरती सारंग म्हणतो, नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. यावरती पोलीस म्हणतात, गैरसमज नाही, त्यांची आमच्याकडे साक्ष आहे आणि या साक्षीच्या आधारे आम्ही तुम्हाला अटक करण्यासाठी आलेलो आहोत. यावरती ऋषिकेश म्हणतो, बायकोची चुकीच्या गोष्टीमध्ये साथ दिली ना की ही अशी तरा होते. चुकीच्या पद्धतीने तू तिला या सगळ्यामध्ये माफ करत गेलास, माफ करत गेलास आणि ती तुझ्या डोक्यावरती बसून मिऱ्या वाटतच होती. तुला या सगळ्यामध्ये आता याची शिक्षा भोगावी लागेल. पोलीस सांगायला लागतात, हो आमच्याकडे पुरावा आहे आणि पुरावा असल्यामुळे आता तुम्हाला आम्ही पकडणार. यावरती सारंग म्हणतो, काय बोलताय? अहो मी शर्वूला कधीच असं सांगितलं नाही, शर्वरीने माझं नाव घेतलंय का? यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, तुझं नाव नाही घेतलंय, ऐश्वर्या रणदिवे, ऐश्वर्या सारंग रणदिवे यांचं नाव घेतलेलं आहे आणि त्यामुळे आता त्या तुझ्याच कंपनीला डील मिळण्यासाठी तिने गाठले म्हणजे तू तर याच्यात सामील असणारच ना. यावरती सारंग म्हणतो, बघितलं, मी या सगळ्यामध्ये सामील नाही आहे. शर्वरीला माझ्यासमोर बोलवा आणि तिला विचारा, तिला विचारा की या सगळ्यामध्ये तिने तिने माझं नाव घेतलंय का, मी कुठेतरी फोकसमध्ये होतो का? यावरती आता तुम्ही मला अडकवू नका, मी खरंच काही केलेलं नाही असं सारंग सांगायला लागतो. त्यावरती पोलीस म्हणतात, हे बघा, तुम्ही आम्हाला या सगळ्यामध्ये अडकवू नका, कारण कितीही काही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा तुमच्या बायकोच्या विरोधात कंप्लेंट आहे. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, हा जर का मानायला तयार नाही आहे की ह्याने काय केलंय तर ह्याच्या बायकोला अटक करा, कारण याच्या बायकोचं नाव शर्वरीने घेतलेलं आहे ना. यावरती सारंग म्हणतो, माझ्या बायकोला? यावरती ऋषिकेश म्हणतो, हो, तू जर काही केलं असशील तर तुला तू कबूल कर आणि नसशील केलं तर तू तसं सांग की मी काहीही केलेलं नाही आहे. सारंग म्हणतो, हो, मी काही केलेलं नाही आहे, मला या सगळ्यामधलं काहीच माहीत नाही आहे. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, मग तू हे टेंडर दोन रुपये कमी किमतीने कसं भरलंस? यावरती सारंग सांगतो, ऐश्वर्याचे डॅडांनी आम्हाला फायनल अमाऊंट सांगितली होती, ते म्हटले की मी या सगळ्यामध्ये एक्सपर्ट आहे आणि त्यामुळे त्यांनी मला या सगळ्यामध्ये ही अमाऊंट दिली, ती मी भरली. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, कळतंय तुला तुझ्यासोबत किती मोठी फसवणूक होते ते, तू या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकत चाललायत. ऐश्वर्या आणि सयाजीराव भावला बनून तुला खेळवतायत. आता ज्या वेळेला ही गोष्ट आली तेव्हा तुझ्यावरतीच गदा आली ना. केलंय कोणी? ऐश्वर्याने. तुला यातलं काही माहीत नाही, तुझ्या हातातनं कॉन्ट्रॅक्ट पण गेलं आणि सगळं गेलंय. सारंग आता तरी डोळे उघड. ऐश्वर्या नावाची कीड जी आपल्या फॅमिलीला लागले ना, त्या किडीला समूळ नष्ट करण्याची ही वेळ आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, तुला समजू दे किंवा नको समजू दे, पण ऐश्वर्या नावाच्या किडीला मी मात्र मुळापासून उपटून टाकणार. असं म्हणत आता इकडे ऐश्वर्याला पकडण्यासाठी पोलीस येतात. पोलीस आल्यावर ती ऐश्वर्याची तनतनते, मी काय केलंय, मी काय केलंय? पोलीस सांगायला लागतात, आमच्याकडे पूर्णपणे पुरावा आहे, तुम्ही जे काही केलं त्या सगळ्याचा आमच्याकडे पुरावा आहे. कारण या सगळ्यामध्ये शर्वरी शर्वरीला तुम्ही जे काही पैसे हे आणायला सांगितलं होतं, पैशाचं आमिष देऊन टेंडर आणायला सांगितलं, ते सगळं आमच्यासमोर आलेलं आहे. त्यामुळे त्यामुळे कितीही काही नाटक केलं तरीसुद्धा तुमचं वाचणं आता मुश्किल आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, नाही नाही, मी काय हे करीन, या कंपनीचे मालक जे आहेत तेच ह्या फायद्यासाठी करणार ना. ऐश्वर्याने सारंगवरती सगळं ढकलल्यावरती सारंगला धक्का बस. सारंग ऐक ऐश्वर्याकडे पाहतच बसतो. ऐश्वर्या, अहो काय बोलताय, मला या सगळ्यात काही माहीत पण नव्हतं. तुम्ही तर मला सांगितलं होतं की डॅडांनी तुम्हाला हे कोटेशन दिलंय आणि म्हणून आपण या कोटेशनला भरलं ना. आत्ता तुम्ही माझ्यावरती कशा प्रकारे आरोप करू शकता?
तुम्ही माझ्यावरती का आरोप करताय? असं म्हणत सारंग आता ऐश्वर्याला जाब विचारायला लागतो. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, बघितलंस, वारा येईल तशी पाठ फिरवणारी ही माणसं, तुझा उपयोग होईपर्यंत हिने हे सगळं केलं. आता आत्ता तिच्या स्वार्थासाठी तुला सुद्धा ती जेलमध्ये पाठवायला कमी करत नाहीये. आता तरी डोळे उघड, तुझा संबंध नसताना या सगळ्यात तुला गोवलं जातंय आणि तुझी बायको तुझा वापर करते. यावरती सारंग म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, माझ्या विरुद्ध काही पुरावा नाहीये ना, मी खरंच काही केलेलं नाहीये. त्यावर आता पोलीस म्हणतात, तुमच्या विरुद्ध कुणीही साक्ष दिली नाहीये, ऐश्वर्या रणदिवे विरुद्ध साक्ष दिले. त्यावरती पोलीस सांगतात, आत्ताच्या आत्ता ह्यांना आम्ही अटक करतोय. सारंग म्हणतो, तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते तुम्ही करा. आता सारंगने हात वरती करत ऐश्वर्याला पोलिसांच्या हवाली केले. ऐश्वर्याची पूर्णपणे आता तणतणलेली आहे आणि ती सांगते, सारंग सारंग काय करताय, मला का पोलिसांच्या ताब्यात देताय? यावरती सारंग म्हणतो, तुम्ही जे चुकीचं कृत्य केले त्याची शिक्षा भोगायला. शेवटी सारंगने सुद्धा हात काढून घेतलेले असते.